नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे जावयांना सुळावर द्या. एकदा राजा अकबर सिंहासनावर न्यायनिवाडा करण्यासाठी बसले होते. अनेक लोक त्यांच्याकडे न्याय मागायला येत होते. असाच एक गरीब माणूस राजाकडे आला आणि राजाला म्हणाला, माझा जावई माझ्या मुलीला खूप त्रास देतो, पैसे मागतो, हुंड्यासाठी त्रास देतो, मारहाण करतो. राजाने त्या माणसाची सर्व हकीकत ऐकून घेतली आणि सत्य काय आहे ती पडताळणी केली. तर खरंच त्या माणसाचा जावई त्याच्या मुलीला खूप त्रास देत होता. आणि त्या माणसाच्या मुलीला मारहाण झालेली पाहून राजा खूप संतापला आणि राजा म्हणाला, सर्व जावयांना उद्या सकाळी सुळावर द्या. आपल्या राज्यामध्ये जेवढे जावई आहेत तेवढ्यांना सकाळी सुळावर द्या, अशी आज्ञा देऊन राजा उठून गेला. हे सर्व काम बिरबल पाहत होता. बिरबलाने एका मोकळ्या मैदानामध्ये लोखंडाचे भरपूर सुळं तयार केली. सुळावर म्हणजेच फासावर. आणि त्यामध्ये एक सोन्याचा आणि एक चांदीचा सूळ तयार केला. व सकाळी लवकर उठून बिरबल अकबर राजाकडे गेला. राजेसाहेब, चला, सगळी सुळांची व्यवस्था केलेली आहे, तुम्ही पाहावयास चला, असे म्हणू लागला. राजा पाहणी करण्यासाठी त्या मोकळ्या मैदानावरती गेला. राजाने सर्व पाहणी केली. मग त्यामध्ये एक सोन्याचा आणि एक चांदीचा सूळ त्याला दिसला. राजा म्हणाला, बिरबला, हे काय आहे? एक चांदीचा आणि एक सोन्याचा कोणासाठी? बिरबल म्हणला, महाराज, क्षमा असावी, एक तुमच्यासाठी आणि एक माझ्यासाठी. राजा आश्चर्याने बिरबलाकडे बघू लागला. हे काय बिरबला, हे काय मजा आहे? बिरबल म्हणाला, तुमची आज्ञाच तशी आहे महाराज. तुम्ही म्हणलात की सर्व जावयांना सुळावरती द्या. तुम्ही तरी कुणाचे जावई आहातच आणि मी पण कोणाचा तरी जावई आहे. मग राजाच्या लक्षात आले आणि राजा मोठमोठ्याने हसू लागला. धन्यवाद. सबस्क्राईब करा आणि लाईक करा.